खूप होत्या तसं परत जे ठिकाणी इम्पॉर्टंट नव्हते, पण ते.
नमस्कार, राष्ट्रभारती चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. आज अ, देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी परभणी शहरामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या प्रचारासाठी आले होते. आज आपण राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष शरदभाऊ दडस हे परभणी शहराच्या विधानसभेच्या प्रचारामध्ये आहेत. आज आपण त्यांच्याकडून आजच्या सभेविषयीचा आढावा थोडक्यात जाणून घेऊया.
नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्ष विद्यार्थी आघाडीचा अध्यक्ष शरद दडस. गेले पंधरा दिवस आम्ही परभणी शहरात महादेवजी जानकर साहेबांचा प्रचारानिमित्ताने फिरत आहोत. या परभणी शहरामधल्या लोकांशी संवाद साधत आहोत. परभणीकरांचं म्हणणं ऐकून घेत आहोत. परभणीकर हा आम्हाला साक्षात महादेव मिळाला आहे असं परभणीकर म्हणतायत आणि जानकर साहेबांना आम्ही प्रचंड बहुमतांनी विजयी करणार आहे. जानकर साहेब हे विकासावर निवडणूक लढवत आहेत. कोणते कोणावर टीका न करता, कोणता धर्म जाती पंथ न बघता फक्त विचारावर निवडणूक लढवणार आहेत आणि असा विकास पुरुष आम्हाला पाहिजे असं पर परभणीकर ठणकावून सांगत आहेत. आजची मोदी साहेबांची सभा ही जानकर साहेबांच्या प्रचारार्थ होती आणि यामध्ये महाराष्ट्रात आतापर्यंत कोणतीही मोदी साहेबांची सभा जेवढी मोठी झाली नव्हती ती आजची परभणीची सभा झाली. ह्या विजयाचा निर्धार करण्यासाठी ही लोक आले होती. विजयाची सभाच जणू काय जानकर साहेबांची होती आणि या ठिकाणावरून आज मी नक्कीच म्हणजे दाव्याने सांगतो की जानकर साहेबांचा दोन लाखाच्या फरकाने विजय होणार आहे आणि तो अटल आहे. हा या विजयासाठी राष्ट्रीय समाज पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी या सर्वच पक्ष तन मन धनाने जानकर साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मी सर्वांचा आभार आहे. दिवस चार पाच दिवस राहिलेले आहेत. हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे मी सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्या सर्वांना विनंती करतो की राहिलेले दिवस आहेत, डोळ्यात तेल घालून आपण काम केलं पाहिजे. आपण स्वतः उमेदवार आहे, जानकर साहेब म्हणजे मीच जानकर साहेब आहे, या दृष्टीने आपण जर प्रचार केला तर नक्कीच आपल्याला देशामध्ये जसं म्हणतात जगात जर्मनी आणि भारतात परभणी, तशी देशात एक नंबर लीडने परभणी आपल्याला निवडून आणायचे आहे आणि तेवढ्याच ताकदीने आपल्याला परभणीचा विकास करायचा आहे. याच्यासाठी जानकर साहेबांच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं एवढं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.